हाय मित्रांनो, झाले का तुमचे जेवण वगैरे? काय करताय तुम्ही मग? जेवण वगैरे झाले का तुमचे? बोला. काय करताय तुम्ही? झाले का जेवण सर्वांचे? सर्वांचे माझ्या संघर्ष भरतीच्या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करावा, सपोर्ट द्यावा, हीच माझ्या आशा आहे. आणि तुमच्या सपोर्टमुळे मी एका महिन्यामध्ये साडे चार हजार आठशे प्लस सबस्क्रायबर कंप्लीट केलेले आहेत, तुमच्या प्रेमाने आणि तुमच्या आशीर्वादाने. त्याच्यासाठी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
तुम्ही मला खूप सपोर्ट दिलेला आहे. एका महिन्यामध्ये तुम्ही माझे चार हजारच्या वरती चा चार हजार आठशे प्लस सबस्क्रायबर करून दिलेले आहेत एका महिन्यामध्ये. तुम्ही मला खूप मन भरभरून प्रेम दिलेलं आहे, त्याच्यासाठी मी तुमचे आभार व्यक्त करतो. आणि असा सपोर्ट सदैव माझ्यावरती असाच तुमचं लक्ष असू द्या. आणि काहीही अडचण आली तरी तुमचा सपोर्ट माझ्यासोबत असला पाहिजे, हेच माझं आशा आहे. तुम्ही माझ्यासाठी खूप काही म्हणजे खूप लवकर सपोर्ट दिलेला आहे. मी खूप मनामधून खूप आनंदी आहे, कारण एवढ्या लवकर एका महिन्याच्या कालावधीमध्ये एवढे सबस्क्रायबर होणं अशक्य ही गोष्ट आहे. म्हणून त्याच्यासाठी खूप खूप तुमचे आभार. मग जेवण वगैरे झालेत का तुमचे? हॅलो एडी अर्जित, तुमच्यासारख्या सपोर्टमुळं मला एका महिन्यामध्ये चार हजार आठशे प्लस सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आणि आहे मी संघर्षाचा टप्पा जो गाठलेला आहे, हे तुमच्या सहकार्यामुळे, तुमच्या प्रेमामुळे मी आता इथपर्यंत आलेलो आहे. तुमचं प्रेम मला भरभरून मिळालेलं आहे. असंच प्रेम सदैव माझ्या पाठीशी तुमचा असो, हीच माझी इच्छा आहे. ईश्वर प्र ईश्वरचरणी आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना आहे की तुम्ही सदैव सुखी राहावा आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हावं, हेच माझं गणपती बाप्पाच्या समोर मागणं आहे. मोहब्बत की न मानो तो दगा करने से डरते हो.
परिश्रमान नांदन रमाच नांदन, भीमाच्या संसारी जसे ढिपूर चांदन. नांदन नांदन होत रमाच नांदन, भीमाच्या संसारी जसे टिपूर चांदन. होती उपवाशी राहिली दलितांची माऊली. मान हो मान कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान. माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान, कुंकू लावील रमान. दोनच राजे इथे गाजले पोकळ पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले पो कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, दुसरा चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक रायगडावर, एक चवदार तळ्यावर.